नमस्कार, मी रेखा, पीस रेकीतर्फे सगळ्यांचे स्वागत. रेकी आणि पौर्णिमा याचा खूप जवळचा संबंध, म्हणजे पौर्णिमेचा चंद्र म्हणजे चंद्रग्रहाचे आपण आभार मानत असतो पौर्णिमेच्या दिवशी. तर उद्या सगळ्यांनी Moon water तयार करायचं आहे. तर Moon water तयार करण्यासाठी काय करायचं आहे, तर आपली पाण्याची बाटली भरून घ्यायची. जर काचेची असेल तर एकदम छान, नसेल तर तुम्ही तांब्या भांडं भरून घ्या. आणि तांब्या भांडं म्हणजे तुमच्याकडे जर असं असेल चांदीचं तांब्या भांडं असं घेतलं तर सगळ्यात उत्तम, असं तुम्ही भरून घ्यायचे तांब्या भांडं. आणि Moon water मग कसं तयार करायचं, तर रेकी साधक जे सातत्याने मेडिटेशनला असतात त्यांना माहिती आहे की आपण बऱ्याच महिन्यांपासनं रेकी ॲफर्मेशनचं पाणी तयार करतो आपल्या स्वतःसाठी, घरातल्यांसाठी, आणि मग आपल्याला जाणवत आहेत त्याचे इफेक्ट. तर उद्याचा जो पौर्णिमेचा दिवस आहे तो खूप महत्त्वाचा आहे, त्यासाठी हे पाणी तयार करायचे. पाण्याचं भांडं तुम्ही तयार करून घेतलेलं आहे, पाण्याची बॉटल तयार केलेली आहे. आता तुम्ही वैश्विक शक्तीला प्रार्थना करायची आहे. आपली जी रेकीची प्रार्थना आहे ती पूर्ण म्हणायची. मग ते रेकीची प्रार्थना म्हणून झाल्यावर त्या पाण्यावर तुम्ही रेकीची चिन्ह काढणार आहे. मग त्या चिन्हामध्ये तुम्ही पहिले अगोदर काढणार ओम, आणि मग बीजाक्षर वम काढायचे. वम बीजाक्षर का काढायचं, तर स्वाधिष्ठान चक्र म्हणजे शरीरामधलं दुसरं चक्र जे आहे जलतत्वाशी संबंधित, चंद्रग्रहाशी संबंधित, म्हणून बीजाक्षर वम त्या पाण्यावर काढायचे. बीजाक्षर वम पाण्यावर काढून झाल्यानंतर रेकी स्तर 2 वाल्यांनी रेकीची पुढची चिन्ह काढायची. मग त्याच्यात तुम्ही चोकुरे काढा, हॉन्शा झेशोनेन काढा, सेहेकी काढा. मग रेकी स्तर 2 झालेल्यांनी, 3 झालेल्यांनी हार्त काढू शकता किंवा झोनार काढू शकता. आणि मग तुम्ही काढायचं आहे रेकीचं मास्टर चिन्ह डायक्यो. आणि मग ते झाल्यानंतर उजवा हात त्या पाण्याच्या बाटलीवर ठेवायचा किंवा त्या तांब्यावर ठेवायचा. आणि मग तुम्ही घ्यायची रेकीची 5 तत्व लक्षात. मग रेकीची 5 तत्व रेकी साधकांना माहिती आहे की कुठली रेकीची 5 तत्व आहे. माझा कोणावरही राग नाही आहे, मी कशाचीही चिंता करत नाही आहे, माझं काम मी लक्ष देऊन करत आहे. आत्तापर्यंत ह्या क्षणापर्यंत मला ज्या व्यक्ती भेटल्या आहेत, ज्या गोष्टी मला मिळालेल्या आहेत, त्या प्रत्येकाची मी खूप आभारी आहे. माझ्या स्वतःवर माझं खूप प्रेम आहे.
आणि त्याचबरोबर इतर प्राणीमात्रांवर पण माझं प्रेम आहे. या वैश्विक शक्तीच्या आशीर्वादाने मी शारीरिक, मानसिक, भावनिकदृष्ट्या एकदम सक्षम झालेले आहे. माझ्या आयुष्यातलं प्रत्येक ध्येय मी साध्य करत आहे आणि त्याचबरोबर या वैश्विक शक्तीच्या आशीर्वादाने माझ्या घरातल्यांचे कल्याण होत आहे. असं तुम्ही रेकीचे ॲफर्मेशन्स घ्यायचे आणि मग त्याच्यामध्ये तुम्ही वेगळी ॲफर्मेशन्स टाकू शकता रेकीची. जसं घरामध्ये काही अडलेली कामं असतात तर तुम्ही त्या चंद्रग्रहाला तुम्ही प्रार्थना करायची मनापासनं की ह्या वैश्विक तुझ्या आशीर्वादाने, वैश्विक शक्तीच्या आशीर्वादाने जे काही <clears throat> तुमचं काम असेल ते व्यवस्थित पार पडलेले आहे. चंद्रग्रहाचे भरभरून आशीर्वाद मला मिळत आहेत, माझ्या घरातल्यांना मिळत आहेत. आणि मग कुठे घरातल्या अजून काही वेगळ्या गोष्टी असतील, घरातल्या लोकांच्या बाबतीत, कोणाच्या मुलांच्या बाबतीत असतील, नोकरी लागण्याच्या संदर्भात असेल किंवा कोणाच्या घरामध्ये काही आजारपण असतात तर त्या आजारपण तुम्ही त्या पाण्यामध्ये हे करायचे, सांगायचे की सगळेजण माझ्या घरातली शारीरिक, मानसिक, भावनिकदृष्ट्या सक्षम आहेत. चंद्रग्रहाचे भरभरून आशीर्वाद माझ्या या पाण्याद्वारे सगळ्यांना मिळत आहे. प्रत्येक क्षणाला या चंद्रग्रहाचे मी खूप आभारी आहे. असं म्हणून तुम्ही पूर्ण प्रार्थना करा. आणि मग त्या बॉटलचं जे पाण्याची बाटली भरलेली असते तिचं झाकण लावायचे आणि परत त्याच्यावर ते भांडं ठेवायचे. आणि मग ते भांडं ठेवण्या अगोदर तुम्ही रेकीचं परत एक चोकुरीचं चिन्ह काढा, जे क्लॉकवाईज असतं ते. आणि मग ते तांब्या भांडं किंवा ती पाण्याची बॉटल मग तुम्ही चंद्रप्रकाशात ठेवायची. उद्यापासनं जो चंद्र संध्याकाळी दिसायला लागतो त्यावेळेस तुम्ही खिडकीत किंवा तुमच्या टेरेसवर ठेवायचे. तुम्ही रात्रभर जरी हे पाणी ठेवलं तरी चालणार आहे, झाकलेल्या याच्यामध्ये पाणी ठेवून द्या. आणि मग सकाळी सूर्य उगवण्याच्या अगोदर ते पाणी आत घरात घ्यायचं आणि सगळ्यांनी ते घ्यायचं पाणी. आणि मग बघा त्या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद तुम्हाला कसे मिळायला लागतात. तर नक्की सगळ्यांनी आवर्जून करा. आणि पौर्णिमा आणि दत्तगुरु माऊली यांचा अगदी जवळचा संबंध, म्हणून दत्तगुरु माऊलींची पण प्रार्थना करायची. आणि जेव्हा आपल्या वैश्विक शक्तीच्या प्रार्थनेतच आपण दत्तगुरु माऊलींचे पण आभार मानत असतो. तर <clears throat> अशा प्रकारे तुम्ही हे Moon water तयार करायचं आहे, चंद्रप्रकाशात ठेवून तयार केलेलं हे पाणी. आणि हे पाणी तुम्ही सगळ्यांनी नक्की पौर्णिमेच्या दिवशी, म्हणजे पौर्णिमा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सगळ्यांनी प्या. आणि मग तुम्ही बघा या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद किती छान तुमच्यासाठी काम करत आहे.
२४ वर्षापासनं जवळपास मी रेकी शिकवत आहे आणि ह्या वैश्विक शक्तीचा ध्यास मी घेतलेला आहे. प्रत्येक घराघरामध्ये एक रेकी मास्टर असावा असे माझी रेकी ग्रँड मास्टर वासंती ताईंची इच्छा, जी मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहे. या वैश्विक शक्तीचा आशीर्वाद जसे मला मिळत आहे तसे सगळ्यांना मिळू दे, सगळ्यांचे कल्याण होऊ दे. दत्तगुरु माऊलींच्या कृपा आशीर्वादामुळे मी ह्या मार्गावर आलेली आहे. <clears throat> माझ्या आईवडिलांचे मला भरभरून आशीर्वाद जाणवत आहेत. हे आशीर्वाद तुम्हाला सगळ्यांना मिळू दे, सगळ्यांचे कल्याण होऊ दे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.